ठाणे पूर्व परिसरामध्ये ठाणे महानगरपालिकेचा सॅटिस प्रकल्पचं काम सुरू असताना या ठिकाणचे चोवीस कुटुंब बाधित झाले होते. या चोवीस कुटुंबांना दोस्तीच्या प्रकल्पामध्ये घरं देण्यात आली होती. मात्र त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दुरावस्था होती. आपल्याला कायमस्वरूपी घरं मिळावी अशी मागणी या चोवीस कुटुंबांची होती. त्यासाठी ते वणवण फिरत होते. या संदर्भात आमदार श्री संजय केळकर आणि नगरसेवक माजी नगरसेवक श्री भरत चव्हाण यांच्याकडे देखील त्यांनी संपर्क साधला होता. या चोवीस कुटुंबांचा प्रश्न ध्यानात आल्यानंतर माजी नगरसेवक श्री भरत चव्हाण यांनी या संदर्भात महानगरपालिकेचे उपायुक्त श्री मनीष जोशी यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्याचप्रमाणे या कुटुंबांनी आमदार संजय केळकर यांच्या कानावर देखील आपली समस्या घातली होती. त्यानंतर श्री भरत चव्हाण आणि आमदार श्री संजय केळकर यांनी पाठपुरावा केला आणि या संदर्भात एक बैठक महानगरपालिकेचे अधिकारी श्री मनीष जोशी यांच्यासह लावली. ही सगळी कुटुंब ही कायमस्वरूपी घर मिळण्यासाठी पात्र आहेत आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे काम केलं जाईल असं आश्वासन महापालिकेचे आयुक्त उपायुक्त श्री मनीष जोशी यांनी दिलं होतं आणि त्यानुसार त्यांना बी एस यू पीमध्ये घरं दिली जातील असं आश्वासन दिल्यानंतर त्यांना या संदर्भातली पत्र देण्यात आली आहेत, अशी माहिती आज आमदार श्री संजय केळकर आणि श्री भरत चव्हाण यांनी दिली.
ठाणा पूर्वचा जो सॅटिस प्रकल्प आहे, हा सॅटिस प्रकल्प उभारताना चोवीस कुटुंब बाधित झाली होती. पात्र असून देखील पाच वर्ष ते वणवण फिरत होते आणि महापालिकेच्या माध्यमातून त्यांना पुनर्वसन जे कायमस्वरूपी व्हायला पाहिजे ते झालं नाही. त्यांना आता टेम्पररी जरी ठेवलं असलं तरी तिथे देखील इतकी दुरावस्था आहे आणि त्याच्यामुळे तो विषय घेऊन भरत चव्हाणांच्या माध्यमातून पाठपुरावा झाला आणि आज मनीष जोशी जे उपायुक्त आहेत घनकचरा विभागाचे आणि स्थावर मालमत्तेचे, तर त्यांच्या उपस्थितीमध्ये या बाधित कुटुंबांना कायमस्वरूपी घर बी एस यू पी मध्ये देण्याबाबतची पत्र दिली गेली आणि त्याच्यामुळे त्यांचा हा प्रश्न सुटलेला आहे.
आणि ते लोक बिचारे दोस्तीमध्ये जिथं टाकले होते तिथं परिस्थिती अशी आहे की ते लोक नरकात राहतात, कारण तिथं घाणीचं एवढं साम्राज्य आहे, तिथं सर्व लिफ्ट बंद, हे बंद आणि परिस्थिती एकदम बिकट असल्यामुळं त्या टायमाला जेव्हा माझ्याकडे आले त्या टायमाला पंधरा दिवसापूर्वी केळकर साहेबांच्या हे निदर्शनात आणलं आणि साहेबांनी जनता दरबार इथं केला होता, तेव्हा त्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि मनीष जोशी उपायुक्त साहेब यांनी सांगितलं की नाही नाही साहेब, मी त्यांचं पात्र लोक आहेत, त्यांना ताबडतोब त्यांना आपण बीएससीबी मध्ये जेवढा नवीन प्रकल्प होईल त्यामध्ये आपण त्यांना देऊ. आणि त्यामध्ये मी संजयजी केळकर साहेब आमचे आमदार, त्यांचे अभिनंदन करतो. मनीष जोशी उपायुक्त यांचे बी आभार मानतो.
दरम्यान अशा प्रकारचे महानगरपालिकेचे प्रकल्प ज्यावेळेस होतात त्यावेळेस या प्रकल्पांमध्ये जे बाधित होतात त्यांचं पुनर्वसन लवकरात लवकर झालं पाहिजे आणि या संदर्भात महानगरपालिकेने ठोस धोरण आखलं पाहिजे अशी मागणी या निमित्ताने आमदार श्री संजय केळकर यांनी केली आहे.
खरं म्हणजे विकासाची कामं होत असताना, रुंदीकरण होत असताना अनेक लोक जेव्हा बाधित होतात त्यांना वेळच्या वेळी करण्याची जी प्रक्रिया महापालिकेने उपलब्ध केली पाहिजे ती होत नाही आणि त्याच्यामुळे लोक जे आहेत ती अक्षरशः भटकत असतात, वणवण फिरत असतात. तर पुढच्या काळामध्ये याच्या संबंधामधला एक ठोस अशा प्रकारचा ऍक्शन प्लॅन देखील बनवला गेला पाहिजे आणि त्याच्याकरता मी महापालिकेला पाठपुरावा करणार आहे.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.